नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवनीतमधील स्वाध्याय 6.2 पहिला प्रश्न. हरबाजवळ जेवढ्या घोंगड्या आहेत त्याच्या दुप्पट किंमत प्रत्येक घोंगडीची आहे. समजा हरबाजवळ यक्स घोंगड्या आहेत, त्याच्या दुप्पट किमतीची म्हणजे यक्स घोंगड्या आहेत त्याच्या दुप्पट किंमत म्हणजे 2x प्रत्येक घोंगडीची किंमत आहे. त्याच्याकडे एकूण एवढ्या रुपयाच्या घोंगड्या असल्यास त्याच्याजवळ एकूण घोंगड्या किती आहेत? समजा एकूण घोंगड्या किती आहेत? यक्स आहेत, बरोबर आहे. एकूण घोंगड्या यक्स. पहा, आपल्याला फक्त ऑप्शनमधून आन्सर निवडायचा आहे. एकूण घोंगड्या थेरी लिहिण्याची गरज नाही आहे. एकूण घोंगड्या सपोज यक्स आहेत. प्रत्येक घोंगडीची किंमत किती आहे? प्रत्येक घोंगडीची किंमत 2x आहे. आणि घोंगडीची एकूण किंमत, घोंगड्यांची एकूण किंमत किती आहे? रुपये 4608. तर आपल्याला एकूण घोंगड्या किती ते काढायचं आहे. दोघांचा गुणाकार घेऊ आपण. यक्स गुणिले 2x हे होतील 4608, बरोबर आहे. म्हणजे काय होईल? देअरफोर 2x square होईल. यक्स आणि यक्स गुणाकार यक्स स्क्वेअर हे 2 इक्वल टू 4608. देअरफोर एक्स स्क्वेअर हे 2 इकडे पास करू आपण, डिव्हिजनमध्ये येतील म्हणजे त्याचे हाफ होतील, बरोबर आहे. बे दोन्ही 4, बे त्रिक 6, 0 आणि बे चौक 8 याप्रमाणे आपल्याला यक्स पाहिजे, बरोबर आहे. एकूण घोंगड्या किती आहेत? यक्स आहेत. म्हणजे यक्स काढण्यासाठी आपण वर्गमूळ काढू. यक्स इक्वल टू याचं वर्गमूळ घ्यावं लागेल. दोन्ही साईडचं आपण वर्गमूळ घेणार. यक्स स्क्वेअर फक्त यक्स मिळेल आणि याचं वर्गमूळ 2304, त्याचं वर्गमूळ मूळ अवयव पद्धत वापरू शकता तुम्ही पूर्ण वर्गसंख्या असल्यामुळे. दोनने भाग देऊ कारण शेवटी 4 आहेत. बे एक बे, बे एक बे, येथे 1 राहील, बे पंचे 10 आणि बे दोन्ही 4. पुन्हा दोनने भाग देऊ, बे पंचे 10, 1, बे साती 14, येथे 1 राहील, बे सखे 12, बरोबर आहे. 6 असल्यामुळे आपण दोनने भाग देऊ. दोनने भाग द्यायचा म्हणजे याचे अर्धे करायचे. बे दोन्ही 4, 1, बे आठी 16, 1, बे आठी 16, बे एक बे, बे चौक 8, बे साती 14, बे दोन्ही 4, दोनने 36 होतील. दोनने भाग दिल्यामुळे 18 होतील. दोनने भाग दिल्यामुळे 9 होतील. 9ला 3ने भाग देऊ शकतो, 3 आणि 3ला 3ने. पहा वर्गमूळ किती मिळेल आपल्याला? याचं वर्गमूळ काय मिळणार आहे? पहा याचं वर्गमूळ 2ची एक जोडी आहे, ही 2ची एक जोडी, ही 2ची एक जोडी, ही 2ची एक जोडी आहे आणि 3ची एक जोडी, बरोबर आहे. हा गुणाकार म्हणजेच काय असेल, या संख्येचं वर्गमूळ. 3 2 6, 6 2 12, 12 2 24, 24 2 48, म्हणजे या संख्येचं वर्गमूळ किती आहे, 48 आहे. ऑप्शन 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दुसरा प्रश्न, 87 इक्वल टू 27 पॉवर आहे एक्स, तर या एक्सची किंमत किती आहे? पहा 27ला पॉवर एक्स आहे, तर या पॉवरची व्हॅल्यू किती आहे ती आपल्याला फाइंड आउट करायची आहे. 87 हे इक्वल आहेत 27चा पॉवर एक्स. पहा 87 आहेत आणि इकडे 27 आहेत. पहा दोघांचा आता बेस इकडे वेगवेगळा आहे, आपण एकच बेस करणार आहोत. म्हणजे काय करणार आपण, 3चा पॉवर 4 लिहिला आपण, त्याची व्हॅल्यू किती आहे, 87 आहे. 3चा चौथा घात म्हणजे 87, बरोबर आहे. आणि इकडे 3चा तिसरा घात म्हणजे काय, 27, आणि हा पॉवर जशाच तसा. 27ला आपण 3चा घन लिहिलेला आहे आणि 87ला 3चा चौथा घात. यामुळे काय झालेलं आहे, हा बेस आणि हा बेस आता इक्वल झालेला आहे. 3 आणि 3 बेस आहे म्हणजे पाया आहे, बरोबर आहे. पहा इथे पॉवरला पॉवर आहे, 3चा आहे चौथा घात आहे आणि इकडे पॉवरचा पॉवर आहे, म्हणजे आपण काय करणार, घाताचा घात असेल तर घातांकाचा गुणाकार होतो, म्हणजे 3 गुणिले एक्स येथे 3x होईल. आता 3चा पॉवर किती आहे, 3x आहे. पहा आता हे इक्वल आहे, बरोबर आहे, समीकरण आहे इक्वल आहे, म्हणजे येथे बेस 3 आहे, येथे बेस 3 आहे. बेस सारखा असेल तर यांची पॉवर पण सारखी असतील, कारण हे इक्वल आहे. म्हणजे आपण काय लिहू शकतो, हे 3x equal आहेत 4ला, बरोबर आहे. म्हणजे 3x हा पॉवर आणि हा पॉवर इक्वल असायला पाहिजे, कारण हा बेस सारखा आहे, इक्वल आहे. एक्स इक्वल टू काय मिळेल, हे 4 आणि 3 इकडे डिव्हिजनमध्ये येतील, कारण इकडे मल्टिप्लिकेशनमध्ये आहेत, बरोबर आहे. पहा एक्सची व्हॅल्यू काय मिळेल, 4/3. 4/3, 3/4 पण आहे, परंतु हा ऑप्शन नाही आहे. 4 अंशामध्ये पाहिजेत, 3 छेदामध्ये पाहिजेत, म्हणजे ऑप्शन 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, तिसरा प्रश्न, 110.25 या संख्येचे वर्गमूळ किती? आपल्याला वर्गमूळ फाइंड आउट करायचं आहे. या संख्येचं वर्गमूळ किती आहे म्हणजे आपल्याला ही व्हॅल्यू काढायची आहे 110.25 हे वर्गमूळ किती आहे.
पहा, एकक स्थानी जर 5 असेल, समजा 15चा वर्ग आपल्याला काढायचा आहे, ही संख्या आहे, या संख्येच्या एकक स्थानी 5 आहेत, हिचा वर्ग कसा काढतो आपण? या 5ला आपण 25 लिहिणार आणि 1च्या पुढचा नंबर 2 आहे, बरोबर आहे. 1च्या पुढचा नंबर 2, दोघांचा गुणाकार 1 आणि 2 यांचा गुणाकार 2 येणार आहे. म्हणजे 15चा वर्ग किती आहे? 225. एकक स्थानी 5 आहेत, याचा वर्ग काढायचा असेल, पहा फक्त एकक स्थानी 5 असेल तरच ही ट्रिक वापरा तुम्ही. दुसरा येथे नंबर असेल, एकक स्थानी 5 ऐवजी दुसरा नंबर असेल तर ही ट्रिक अशी लागू होत नाही, फक्त 5 असेल तरच. या 5 ऐवजी आपण 25 लिहिणार आणि 2च्या पुढचा नंबर कोणता? 3 आहे, बरोबर आहे. 2 आणि 3 यांचा गुणाकार 6, म्हणजे 25चा वर्ग किती आहे? 625. त्याप्रमाणे 35चा वर्ग किती होईल? 35चा वर्ग किती होईल? 5 ऐवजी 25, बरोबर आहे. आणि 3च्या पुढचा नंबर 4 आहे, 3 आणि 4 याच्या पुढचा नंबर घ्यायचा, 3 येथे 2 आहे, पुढचा नंबर 3, येथे 1, पुढचा नंबर 2, दोघांचा गुणाकार 2 3 यांचा गुणाकार 3, येथे 4, 3च्या पुढचा नंबर 4, दोघांचा गुणाकार 12, म्हणजे 1225 35चा वर्ग आहे. याप्रमाणे समजा 105 याचा वर्ग किती होईल तुम्हाला काढता येईल. आता या 5 ऐवजी आपण काय लिहिणार? 25 लिहिणार, बरोबर आहे. आणि हे 10 याच्या पुढचा नंबर काय आहे? 11 आहे. 10 आणि 11 यांचा गुणाकार किती येईल? 10 आणि 11 यांचा गुणाकार 110, बरोबर आहे. पहा येथे 110.25 आहे, 110.25 म्हणजे हा वर्ग कशाचा असेल? 105चा असेल, बरोबर आहे. परंतु येथे पॉईंट आहे, पॉईंट नंतर 2 अंक असतील तर आपण वर्गमूळ घेतल्यानंतर पॉईंट नंतर एकच अंक येणार आहे, म्हणजे बरोबर आहे. याप्रमाणे म्हणजे या संख्येचं वर्गमूळ किती आहे? 10.5. ऑप्शन 1 आपला बरोबर आहे. आता हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. पहा पूर्ण वर्गसंख्या आहे 110.25, बरोबर आहे. पॉईंटचा आपण विचार नंतर करू, आधी याचं वर्गमूळ आपल्याला या पद्धतीने पण काढता येईल. पहा ही पूर्ण वर्गसंख्या असल्यामुळे आपल्याला मूळ अवयव पद्धतीने पण याचं वर्गमूळ काढता येईल. पहा शेवटी 5 असेल तर आपण 5ने भाग देऊ शकतो. 5 2 10, येथे 1 राहील, 5 2 10 हे लहान आहेत म्हणून आता ही जोडी घेणार, 5 5 25, बरोबर आहे. पुन्हा 5ने भाग देऊ कारण शेवटी 5 आहेत. 5 चौक 20, येथे 2 राहतील, 5 चौक 20 आणि 5 1 5, तिघांची बेरीज 4 आणि 4 8 आणि 1 9, म्हणजे या संख्येला 3ने भाग जातो. 3 1 3, येथे 1 राहील, 3 चौक 12, येथे 2 राहतील, बरोबर आहे. आणि 3 7 21, 7 आणि 4 11 आणि 12, म्हणजे 3ने भाग देऊ शकतो. 3 चौक 12, येथे 2 राहतील, 3 9 27, 9 4 13, 3ने भाग जाणार नाही कारण 13 3च्याच पाड्यामध्ये नाहीत. आता 7ने भाग देता येईल, 7 7 49 आणि 7ला 7ने भाग देणार, बरोबर आहे.
एक 5 घेणार आपण, आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे म्हणजे आपण काय करणार, एकच 5 घेणार. ही जोडी आहे त्यापैकी एकच घेणार. 7ची एक जोडी आहे, 2 ऐवजी एकच घेणार आपण. पूर्ण वर्ग संख्या असेल तर प्रत्येकाला आपल्याला जोडी मिळणार आहे. 7 गुणिले 3 21 आणि 21 5 105, बरोबर आहे. याप्रमाणे आता पॉईंट द्यायचा आपल्याला, येथे पॉईंट आहे, बरोबर आहे. पॉईंट नंतर 2 अंक आहेत म्हणजे वर्गमूळ घेतल्यावर पॉईंट नंतर एकच अंक पाहिजे. याप्रमाणे पॉईंट नंतर 2 अंक आणि वर्गमूळ घेतल्यावर पॉईंट नंतर एकच अंक येणार आहे. म्हणजे या संख्येचं वर्गमूळ किती आहे, 10.5. याप्रमाणे तुम्हाला काढता येईल. पॉईंटचा विचार नंतर करायचा, आधी वर्गमूळ काढून घ्यायचं. पहा, वर्गमूळ काढताना आधी पॉईंटचा विचार करू नका आणि वर्गमूळ काढल्यानंतर मग पॉईंटचा विचार करा. ऑप्शन नंबर 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, चौथा प्रश्न, हा गुणाकार एवढा आहे तर याची व्हॅल्यू काय आहे? पहा, येथे 69,696 आहे आणि येथे पण 69.696 आहे, म्हणजे येथे पॉईंट आहे, येथे पॉईंट नाही आहे. आणि याची म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, हा पॉईंट कॅन्सल करता येईल आपल्याला, म्हणजे हा नंबर होईल, बरोबर आहे. हा जर पॉईंट कॅन्सल केला तर ही संख्या होईल आणि या संख्येची व्हॅल्यू आपण ही पुट करू. आपल्याला याची व्हॅल्यू काढायची आहे 6, येथे दशांश चिन्ह आहे आणि येथे 14.4 आहे, बरोबर आहे. ही किंमत आपल्याला याप्रमाणे काढता येईल. काय करू आपण, दोघांनाही वर्गमूळ आहे अंश आणि छेदाला, तर येथे दशांश चिन्ह नाही आहे, बरोबर आहे. येथे आपण हे दशांश चिन्ह कॅन्सल करू आपण, म्हणजे 69 चिन्ह जर कॅन्सल केलं, पॉईंट नंतर 3 अंक आहेत, म्हणजे या संख्येला आपण 1000ने भाग देणार, बरोबर आहे. पॉईंट आपण कॅन्सल केलेला आहे आणि हे भागाकारामध्ये आहेत 14.4, 14.4 आहेत, बरोबर आहे. असं लिहिता येईल आपल्याला, फक्त आपण हा पॉईंट कॅन्सल केलेला आहे. आता याची व्हॅल्यू दिलेली आहे, ही जी संख्या आहे तिची व्हॅल्यू एवढी आहे, बरोबर आहे. म्हणजे हे न घेता आपण हे घेणार आहोत 484 गुणिले 144, बरोबर आहे. आणि हे 1000 असेच राहू द्या आणि येथे 14.4 आहे, येथे 14.4 आहे, येथे 144 आहे, म्हणजे येथे पॉईंट आहे, येथे पॉईंट नाही आहे, अंक सारखेच आहेत, बरोबर आहे. मग आपण काय करू, हे कॅन्सल करता येतील आपल्याला, परंतु हा दशांश चिन्ह आपण कॅन्सल करू. दशांश चिन्ह जर आपल्याला कॅन्सल करायचं असेल तर आपल्याला अंशामध्ये 10ने गुणाकार करावा लागेल, बरोबर आहे, कारण पॉईंट नंतर एक अंक आहे. येथे आपण आता 10ने गुणाकार करू, म्हणजे हे दशांश चिन्ह आपल्याला कॅन्सल करता येईल, किंवा पुढच्या स्टेपमध्ये लिहू आपण.
पहा, हे 484 गुणिले 144 बरोबर आहे, हे 1000. आपल्याला कॅल्क्युलेशन सोपं होण्यासाठी आपण ही प्रोसेस करत आहोत. आता इथे काय करू आपण, हा दशांश चिन्ह कॅन्सल करू. छेदातला कॅन्सल करत आहोत, त्यामुळे अंशामध्ये 10ने गुणाकार करणार. 10ने का, कारण पॉईंट नंतर एकच अंक आहे. पॉईंट नंतर 2 अंक असतील तर आपण 100ने गुणाकार केला असता. येथे पॉईंट नंतर एकच अंक आहे. पण आता हे कॅन्सल करता येतील आपल्याला, 144 आणि 144 बरोबर आहे. आता हे कॅन्सल झालेले आहेत, हा 0 आणि हा 0 कॅन्सल होईल, म्हणजे येथे काय राहील 484 आणि भागिले 100, परंतु वर्गमुळामध्ये आहे. पहा, म्हणजे दोन्ही पण वर्गमुळामध्ये आहे, 484 आणि 100. याचा अर्थ काय होतो, अंशाला पण वर्गमूळ आहे आणि छेदाला पण वर्गमूळ आहे, बरोबर आहे. 484चं वर्गमूळ 22 आहे, बरोबर आहे. आपल्याला 30पर्यंत वर्ग पाठ करायचे आहेत. 22चा वर्ग किती आहे, 484 आणि 100चं वर्गमूळ 10 आहे. 22ला 10ने भाग दिला आपण तर 2.2, 10 दोन्ही 20 आणि 10 दोन्ही 20 याप्रमाणे. ऑप्शन आहे का? ऑप्शन नंबर 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पाचवा प्रश्न, 5 गुणिले 5 आणि याचा वर्ग आहे, 5 गुणिले 4 याचा वर्ग आहे, दोघांची वजाबाकी आहे आणि ही व्हॅल्यू किती आहे, एम स्क्वेअर. तर एमची व्हॅल्यू काय आहे? पहा, 5 गुणिले 5 याचाही वर्ग आहे आणि वजा 5 गुणिले 4 याचाही वर्ग आहे आणि ही किंमत इक्वल आहे एम स्क्वेअरला. 5 गुणिले 5 25 होतील आणि याचा वर्ग बरोबर आहे. 5 गुणिले 4 हा गुणाकार 25 आणि हा गुणाकार 20 होईल, त्याचाही वर्ग हे एम स्क्वेअर. 25चा वर्ग 625 आणि 20चा वर्ग 400. आपल्याला 30पर्यंत वर्ग पाठ करायचे आहेत, त्यामुळे आपण डायरेक्ट लिहिलेलं आहे. दोघांची वजाबाकी 625 वजा 400 म्हणजे 225. ही कशाची व्हॅल्यू आहे, एम स्क्वेअर. म्हणजे आपण वर्गमूळ घेऊ, म्हणजे येथे आपल्याला एमची व्हॅल्यू मिळेल. 225चं वर्गमूळ किती आहे, 15 आहे. इकडे वर्गमूळ फक्त एम होईल, बरोबर आहे. दोन्ही साईडला आपण वर्गमूळ घेतलं, एम स्क्वेअर म्हणजे एम होईल. 225चं वर्गमूळ 15 आहे, बरोबर आहे. ऑप्शन 15 आलेला आहे का? 15 ऑप्शन नाही आहे, परंतु 5 गुणिले 3 ही किंमत किती आहे, 15च आहे, बरोबर आहे. आपलं उत्तर 15 आलेलं आहे, परंतु 15 येथे ऑप्शन नाही आहे, परंतु 5 गुणिले 3 याची व्हॅल्यू 15च आहे, म्हणजे ऑप्शन 3 आपला बरोबर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, सहावा प्रश्न, या संख्येचं वर्गमूळ किती? पहा चार ऑप्शन आहेत. पहा 40 96, अवयव काढू आपण. दोनने भाग देता येईल, बे दोन्ही 4 0, बे चोक 8 1, बे आठी 16, बरोबर आहे. दोनने भाग दिला म्हणजे याचे अर्धे केले आपण. पुन्हा दोनने भाग देऊ, बे दहा 20, बे दोन्ही 4, बे चोक 8, बे पंचे 10, बे एक बे, बे दोन्ही 4, 2, बे दोन्ही 4 1, बे पंचे 10 आणि दोनने भाग देऊ, बे एक बे, बे दोन्ही 4 1 राहील, बे आठी 16, 64, दोनने 32, दोनने 16, दोनने 8, दोनने 4, दोनने 2 आणि दोनला 2. एक एक जोडी घेणार आपण. काय होईल? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, बरोबर आहे. बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन 16, 16 दोन्ही 32, 32 दोन्ही 64. या संख्येचं वर्गमूळ किती आहे? 64. ऑप्शन 2 आपला बरोबर आहे. जोडीपैकी एकच 2 घेणार आपण वर्गमूळ काढण्यासाठी. या जोडीतील 1 2, या जोडीपैकी 1, या जोडीपैकी 1, याप्रमाणे सर्वांचा गुणाकार बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 16 दोन्ही 32, 32 दोन्ही 64. नेक्स्ट क्वेश्चन, सातवा प्रश्न, 289 या संख्येचं वर्गमूळ किती? पण आपल्याला 20पर्यंत वर्ग पाठ करायचे आहेत. 17चा वर्ग 289 आहे, बरोबर आहे. म्हणजे 289चं वर्गमूळ किती आहे? 17 आहे. ऑप्शन नंबर 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आठवा प्रश्न, याची व्हॅल्यू काय आहे? पहा एवढा गुणाकार आहे आणि त्यामध्ये +1 केलेला आहे. 10 गुणिले 9 90 होतील, 9 90 गुणिले 8 9 8 72 720 होतील आणि गुणिले 7 केल्यानंतर आपण 0 7 2 14, हातचाला 1, 7 7 49 आणि 1 50, म्हणजे हा गुणाकार किती येणार आहे? 50 40 आणि त्यामध्ये हा +1 करणार आपण, म्हणजे उत्तर काय मिळेल आपल्याला? 50 41. म्हणजे आपल्याला 50 41 या संख्येचं वर्गमूळ यापैकी काय आहे? हे पूर्ण सोल्युशन एवढं येत आहे, याचं वर्गमूळ यापैकी काय आहे? पहा आता 4 अंकी संख्या आहे, येथे किती आहे? 50 आहे, बरोबर आहे. आता 50 आहे म्हणजे हा नंबर कोणत्या परफेक्ट नंबर जवळ आहे? 49 जवळ आहे, बरोबर आहे.
2 जर भाग केले आपण 50 49च्या जवळ आहे. या 50ला जवळ असणारा परफेक्ट स्क्वेअर नंबर म्हणजे पूर्ण वर्गसंख्या 49 आहे, बरोबर आहे. म्हणजे 49चं वर्गमूळ काय आहे? 7 आहे. आणि येथे एकक स्थानी किती आहे? 1 आहे. म्हणजे या संख्येचं वर्गमूळ एकतर 1 येईल शेवटी किंवा 9 येतील, बरोबर आहे. 71 किंवा 79 यायला पाहिजे, 71 किंवा 79. येथे 71 आहे, 79 नाहीच, म्हणजे या संख्येचं वर्गमूळ काय आहे? 71 आहे. ऑप्शन 2 आपला बरोबर आहे. पहा, स्क्वेअर रूट काढायच्या ट्रिक आहेत, तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही पाहून घ्या तो. नेक्स्ट क्वेश्चन, यापैकी पूर्ण वर्गसंख्या कोणती आहे? पहा, पूर्ण वर्गसंख्या म्हणजे आता 225, 225चं वर्गमूळ किती निघते? 15 निघते, बरोबर आहे. म्हणजे ही पूर्ण वर्गसंख्या आहे. आता हे येथे 0.225 आहे. जर आपण हिचं वर्गमूळ घेतलं तर पॉईंट आपण देणार कुठे? कारण पॉईंट नंतर 4 अंक असतील तर ती पूर्ण वर्गसंख्या होईल, परंतु येथे पॉईंट नंतर किती अंक आहेत? 3 आहेत, म्हणजे विषम संख्या नको पॉईंट नंतर. येथे पॉईंट नंतर 2 अंक आहेत, याचं वर्गमूळ घेऊ शकतो आपण. 225चं वर्गमूळ आपल्याला माहिती आहे, पॉईंटचा आत्ताच विचार करू नका. 225चं वर्गमूळ किती आहे? 15 आहे, बरोबर आहे. आणि पॉईंट आपण देणार कुठे? पॉईंट नंतर 2 अंक आहेत, वर्गमूळ घेतलं आपण तर पॉईंट नंतर एकच अंक येईल, म्हणजे याचं वर्गमूळ आपल्याला घेता येते 1.5, बरोबर आहे. पॉईंट नंतर एकच अंक आहे, त्याचं वर्गमूळ आपल्याला घेता येणार नाही कारण विषम अंक आहे. पॉईंट नंतर 2 अंक असतील तर चालले असतं आपल्याला. पॉईंट नंतर येथे 5 अंक आहेत, म्हणजे पॉईंट नंतर विषम अंक आहेत, 6 असेल तर चालेल, परंतु येथे 5 आहेत, म्हणजे ही संख्या कशी आहे? पूर्ण वर्गसंख्या नाही, ही पूर्ण वर्गसंख्या आहे कारण पॉईंट नंतर सम अंक आहेत. येथे 2 आहेत, येथे 3 आहेत, येथे एकच आहे. ऑप्शन 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दहावा प्रश्न, 35चा वर्ग वजा 28चा वर्ग बरोबर एम स्क्वेअर आहे, तर आपल्याला एमची व्हॅल्यू काढायची आहे. पहा, येथे a square minus b square हा पण तुम्ही फॉर्म्युला अप्लाय करू शकता. A square minus b square हा फॉर्म्युला कसा आहे? एका ब्रॅकेटमध्ये ए मायनस बी आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये ए प्लस बी, बरोबर आहे. हे सूत्र आपल्याला माहिती आहे, त्याप्रमाणे कन्वर्ट करता येईल. येथे ए म्हणजे 35 आहे आणि बी म्हणजे 28 आहे, तसंही सॉल्व करता येईल, किंवा तुम्ही याचे वर्ग काढा आणि दोघांची वजाबाकी करा, नंतर वर्गमूळ घ्या, तसंही चालेल. पहा, दोन्ही पद्धतीने करू आपण.
ए स्क्वेअर म्हणजे येथे 35चा वर्ग होईल, बरोबर आहे, आणि मायनस 28चा वर्ग. ए मायनस बी म्हणजे 35, हा ए आहे आणि हा बी आहे. ए मायनस बी म्हणजे काय, 35 मायनस 28, 35 मायनस 28 आणि दुसऱ्या कंसामध्ये ए प्लस बी म्हणजे 35 प्लस 28, 35 प्लस 28. हे सॉल्व करू आपण. हे काय होतील, 35मधून 28 गेले 7 राहतील आणि हे गुणिले 35 आणि 28 यांची बेरीज 8 आणि 5 13, हातचाला 1, 3 2 5 आणि 1 6, 63 होईल, बरोबर आहे. 7ने आता 63ला गुणाकार करणार आपण, 7 गुणिले 63, येथे कंस आहे म्हणजे 7 गुणिले 63, 7ने गुणाकार करू, 7 त्रिक 21, 7 आले 2, 6 7 42 आणि 2 44, 441, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला ही व्हॅल्यू कशाची आहे, एम स्क्वेअर, बरोबर आहे. एवढी व्हॅल्यू एम स्क्वेअरची आहे. 441चं वर्गमूळ किती आहे, 21, म्हणजे एमची व्हॅल्यू किती आहे, 21. याप्रमाणे आपल्याला उत्तर काढता येईल. किंवा असंही करा, 35चा वर्ग, 35चा वर्ग यात वजा करा 28चा वर्ग, हे एम स्क्वेअर आहे. 35चा वर्ग एकक स्थानी 5 आहे, याचा वर्ग काढणं सोपं आहे. 525 लिहिणार, 3च्या पुढचा नंबर 4, 4 गुणिले 3 12, म्हणजे याचा वर्ग किती आहे 1225. आणि 28चा वर्ग आपल्याला 30पर्यंत वर्ग पाठ करायचे आहेत. पण 28चा वर्ग असाही काढू शकता तुम्ही. 28चा वर्ग करायचा आपल्याला, आधी 8चा वर्ग किती लिहिणार 64 आणि 2चा वर्ग 4. आता 2 गुणिले 8, 8 2 16 आणि हे 2 यांचा गुणाकार 2 गुणिले 8, 2 गुणिले 8 16, 16 2 32, येथे 32 एक नंबर सोडून आपण ॲड करणार, म्हणजे काय होईल 4, 6 2 8 आणि 4 आणि 3 7. 28चा वर्ग किती आहे 784 एम स्क्वेअर. आता ही वजाबाकी करायची आपल्याला, 1225मधून 784 वजा केले आपण, 1 12तून 8 गेले 4, येथे 8 म्हणजे 441, बरोबर आहे. तेच उत्तर आलेलं आहे 441. म्हणजे एम स्क्वेअरची व्हॅल्यू आपल्याला किती मिळेल 441, म्हणजे एमची व्हॅल्यू किती आहे 441चं वर्गमूळ 21. ऑप्शन 2 आपला बरोबर आहे. पहा या पद्धतीने तुम्हाला करता येईल किंवा डायरेक्ट व्हॅल्यू टाकून या पद्धतीने सॉल्व्ह करता येईल. समजले मित्रांनो, धन्यवाद. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.